रामकृष्ण हरी, मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला माऊली मंदिर म्हणजेच आपलं ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर दाखवणार आहे. आणि विशेष दाखवायचं कारण की आता सध्या आज म्हणजे कालची उद्या व्हिडिओ म्हणजे आज व्हिडिओ सेंड झाला, मी कालच हा व्हिडिओ केलेला आहे. तर काल माऊलींच्या मंदिरात जो कळस आहे तो सोन्याचा करून आणलेला आहे, म्हणजे सुवर्ण क कळश. तर त्याची मिरवणूक होती. आणि मेन म्हणजे उद्या गोकुळाष्टमी आणि माऊलींचा सातशे पन्नासवा जन्मोत्सव, तर त्यानिमित्ताने सर्व असं छान डेकोरेशन सर्व भारी, ते तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. आणि विशेष आज गुरुवारसुद्धा आणि पालखीसुद्धा होती, तर तुम्ही पाहालच पालखीचं भजन हे ते, आणि माऊलींचंसुद्धा पालखी पादुकांचं दर्शन घ्या. तर तुम्ही वरती पाहत असाल किती छान डेकोरेशन केलं आहे सर्व मस्त, आणि पिवळा आणि व्हाईटमध्ये कॉम्बिनेशन खूप छान दिसतंय. आणि विशेष म्हणजे उद्या जन्माष्टमी आहे, श्रीकृष्णांचा आवडता कलरच आहे पिवळा, आणि बाबा आपल्या माऊलींचा सुद्धा उद्या जन्मोत्सव आहे सातशे पन्नासवा, तर त्यानिमित्ताने छान असं डेकोरेशन केलं आहे. खूप लोक मस्त अशा फुगड्या हे ते खेळत होते भारी. तर तुम्ही पण व्हिडिओ कंटिन्यू पहा. उद्या पंधरा ऑगस्ट आणि कळस स्थापनासुद्धा होणार आहे, तर तो पण व्हिडिओ येईल कदाचित, मा मी जर मला जर घेता आला तर. तर सगळं भारी भारी मंदिर एकदम भारी वाटत होतं, मेन म्हणजे प्रसन्न वाटत होतं, फुलांनी सगळं सजवलेलं, जशी काही दिवाळीच जवळ आली असं इतकं भारी वातावरण दिसत होतं, लाईटी हे ते सर्व मस्त. तर व्हिडिओ पहा कंटिन्यू. हे जे दिसते ते हैबत बाबांचं जे मंदिर आहे, तिथपासून एकनाथ महाराजांचे पादुके ठेवले आहेत, स्था एकनाथ महाराजांचा आहे तिथला परिसर आहे. खूप छान म्हणजे सजावट केली आहे फुलांनी. त्यानंतर मुख्य दरबाराकडे जाण्या इकडं एकनाथ महाराजांचं आहे, जिथं वृक्ष आहे अजम वृक्ष पि पिंपळाचं, तर ती ती साईड आहे इकडची. आणि खूप भारी डेकोरेशन केलेलं आहे खरंच. आणि इकडून कधी कधी आपली बारी पण असते दर्शनाला जाण्याची. आणि हे मुख्य दरबार आहे, जे माऊलींचा प्रवेशद्वार म्हणतात मुख्य, तिथून. आणि डेकोरेशन तर तुम्ही पाहालच आणि पाहिलंसुद्धा असेल मागे, की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, पूर्ण भारी असं सजवलेलं आहे, खरंच खूप भारी वाटलं. तर इथे आज म्हणजे चौदा ऑगस्टच्या दिवशी सुवर्ण कळश जो आहे तो पूर्ण मा पालखीमध्ये रथामध्ये मिरवणूक पूर्ण आळंदीमध्ये केली होती. तर त्याचंच आहे, जवळजवळ माऊलींच्या जवळ आले होता रथ आणि खूप गर्दीसुद्धा होती. ढोल पथक इतके म्हणजे ग्रुप होते त्यांचे, एकदम छान आनंदमय वातावरण होतं आणि मेन म्हणजे गर्दी खूप होती. तर त्या ह्याच्यातून छान असं तुम्हाला कळससुद्धा दिसेल जवळून. जेवढं शूट करता आलं तेवढं करता आलं, पण मेन म्हणजे एक आनंदमय वातावरण होतं आळंदीमध्ये काल, भारीच एक नंबर. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा तुम्ही.
हॅलो, लाईनीत थांबा, लाईनीत. हो मोकरे अध्यक्ष, व्यवस्थित लाईनीत लाईन करून घ्या, लाईन लाईन करून घ्या, मस्त पैकी नियोजन करू आपण. हॅलो, दोन मिनिटं शिवप्रताप वाले आता वाजू नका. दोन मिनिटं शिवप्रताप वाले, शिवप्रताप वाले शिवप्रताप शिवप्रताप वाले आप- पाठीमागे सारखा थोडं थोडी गाडी पुढे घ्या. किरवे सर तोंडाला, त्या रस्त्याच्या तोंडाला घ्या. आणि आलेल्या सर्व वारकऱ्यांचे, भाविक भक्तांचे व सर्व समर्थ ढोलताशा पथकाचे धन्यवाद. आपण ही सदैव घडत राहू. धन्यवाद, धन्यवाद. सर्व उपस्थित वाले चालत राहा. शिवप्रताप वाले, शिवप्रताप वाले थांबवा, थांबा मला त्यांना थोडं. शिवप्रताप.
कार्याने आणि सेवेने आपल्या सर्वांसाठी, दर्शनासाठी आपल्या सर्वांच्या आज आपल्या या पुण्यभूमीमध्ये आगमन होत आहे. ढोल ताशावाल्यांना विनंती की मी सांगितल्याशिवाय आपल्या वादनाला सुरुवात करायची नाहीये, कारण आपल्याच चला माझ्या सहकार्यांना विनंती की थोडं थोडं पुढे चालत राहा. विनंती आहे की संत श्रेष्ठ ज्ञानोबारायांचा हा पालखीचा रथ पुढे येण्यासाठी आपण सहकार्य करायचंय. मंदिराकडे जाण्यासाठी भाविक भक्तांनी माझ्या सहकार्यांना विनंती की आपण गडबड करायची नाहीये. चला पुढे चालत राहा. काही गोष्टींचं आपल्याला काही गोष्टी महत्वाच्या आहेत. हा सुवर्ण क्षण आपण आपल्या डोळ्यांनी आपल्या मोबाईलमध्ये टिपायचा आहे, तर त्यासाठी आपणास विनंती की थोडं सहकार्य करायचंय. कृपया विनंती आहे, चालत राहा पुढं, रस्ता मोकळा करून द्या. कृपया विनंती आहे. ऑपरेटर गाणं वगैरे लावू नका. चला पुढे चला, कृपया सहकार्य करा, सहकार्य करा, पुढे चालत राहा. ज्ञानोबा तुकोबाच्या नामाचा गजर करायचा आहे. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, संत श्रेष्ठ ज्ञानोबा रायान की. दोन मिनिटं थांबा. ज्ञानोबा तुकोबाचा जयघोष करायचा आहे, हात वर करून. आज आपल्या या पुण्यभूमीमध्ये या संजीवन समाधीमध्ये हा सोनेरी कळस आपल्या दर्शनासाठी आज उपस्थित आपल्या सर्वांच्या सेवेसाठी.
तर तुम्ही रथामध्ये पाहिलंच असेल की कळश कसा आहे आणि मस्त आता छानपैकी माऊलींच्या कळ मंदिरात लागेल. आणि अशा प्रकारे कळस आता मंदिराकडे नेत आहेत आणि ढोल पथक हे आनंदमय वातावरणसुद्धा पाहिलं असेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि लोकांची गर्दीसुद्धा तुम्ही पाहिली असेल, कारण की खूप उत्साहाने लोक छानपैकी, आणि तुम्ही पाहत असाल मोबाईलमध्ये किती जणं शूट करत ते ना, म्हणजे कुणाचं भान सगळं म्हणजे त्या ह्याच्याकडेच होतं आणि लोकंसुद्धा मस्त एन्जॉय करत होते. आणि खूप भारी बाहेरचं तुम्ही पाहू शकता. मगाशी मी म्हटलं होतं की जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवेल. हा बाहेरचा एरिया आहे पूर्ण. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. आणि सर्वांना रामकृष्ण हरी आणि येणाऱ्या जन्माष्टमी सर्वांना आनंदमय सुखमय आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा.